Kalyan R T O क्षेत्रात रिक्षाचे निश्चित भाडे दर जाहीर न केल्यामुळे रिक्षा चालकांकडून प्रवाशांची खुलेआम लूट सुरू आहे. प्रवाशांकडून सातत्याने तक्रारीही होत होत्या, मात्र प्रशासन गप्प का होतं? यावर अखेर सोमवारी सायंकाळी आर टी ओने सोशल मीडियावर थेट व शहर रिक्षाच्या प्रवाशाचे दर जाहीर करत भाडेपत्रक जारी केलं. मात्र हे भाडेपत्रक अजूनही रिक्षा स्टँडपाशी लावले गेलेले नाही. त्यामुळे प्रवाशांमध्ये संभ्रम कायम असून रिक्षाचालकांना मनमानी भाडे आकारण्याची संधी अजूनही मिळते. आर टी ओने तीस जूनच्या तारखेसह हे दर समाज माध्यमांवर जाहीर केले आहेत. वेगवेगळ्या रिक्षा स्टँडवरून विविध भागात जाण्यासाठीचे दर स्पष्टपणे नमूद करण्यात आले. आर टी ओचा हा निर्णय स्वागतार्ह असला तरी दरपत्रक प्रत्यक्षात स्टँडवर लावले गेले नाहीत तोपर्यंत प्रवाशांना याचा फारसा उपयोग होणार नाही. शून्य पूर्णांक आठ किलोमीटर अंतरासाठी शेअर रिक्षाचे किमान भाडे बारा रुपये निश्चित करण्यात आले. मात्र प्रत्यक्षात हे दर कुठेच घेतले जात नाहीत. दरपत्रक नसल्यामुळे रिक्षाचालक मनमानी भाडे आकारत असल्याचं चित्र अजूनही दिसतंय. फक्त समाज माध्यमांवर दरपत्रक जाहीर करून उपयोग नाही, तर ते प्रत्यक्षात रिक्षा स्टँडवर लावणं आवश्यक आहे. कारण तेव्हाच या दरांची अंमलबजावणी होईल आणि प्रवाशांवरील अन्याय थांबेल. रिक्षाचालकांची मनमानी आणि आर टी ओचे ढिसाळ नियोजन यामधून त्रास सहन करावा लागतोय तो सामान्य प्रवाशांना. प्रशासनाने तातडीने कारवाई करत हे दर सर्वत्र लागू करण्याची गरज आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.